तर नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासमोर मी जी कविता सादर करणार आहे त्या कवितेचं नाव आहे स्तब्ध आमच्या भावना. ती तिची पहिली नजर करुणी असर या काळजावर गेली. ती तिची पहिली नजर करुणी असर या काळजावर गेली. नुकताच वेडा गुंतलो मी, नुकताच वेडा गुंतलो मी, काही कळलेच नाही, संवेदना शून्य झाली. नुकताच वेडा गुंतलो मी, काही कळलेच नाही, संवेदना शून्य झाली. तुला पहावे पुन्हा पुन्हा, तुला पहावे पुन्हा पुन्हा, चंग या मनाने बांधला. तुला पहावे पुन्हा पुन्हा, चंग या मनाने बांधला. मी किती जोजरले मनाला, मी किती जोजरले मनाला, तरीही हा जीव गुंतला, तरीही हा जीव गुंतला. रोजचेच पाहणे मी तुला, रोजचेच पाहणे मी तुला, लपुनी कधी कधी सहज चालता, लपुनी कधी कधी सहज चालता. रात्र माझी मोहरे, रात्र माझी मोहरे, स्वप्ने तुझी गुलाबी पाहता. रात्र माझी मोहरे, स्वप्ने तुझी गुलाबी पाहता. मग ठरावे आज जावे, मग ठरावे आज जावे, सांगावे या दिलाचे बोचणे. मग ठरावे आज जावे, सांगावे या दिलाचे बोचणे. पण पाहता तिला मग ते घडे, पण पाहता तिला मग ते घडे, ते शब्दात कैसे सांगणे. पण पाहता तिला मग ते घडे, ते शब्दात कैसे सांगणे. दिवस गेले रात्री सरल्या, उरल्या दुखऱ्या मनाच्या वेदना. दिवस गेले रात्री सरल्या, उरल्या दुखऱ्या मनाच्या वेदना. पण तरीही शब्द स्तब्ध, पण तरीही शब्द स्तब्ध, स्तब्ध भाषा, स्तब्ध आमच्या भावना. पण तरीही स्तब्ध शब्द, स्तब्ध भाषा, स्तब्ध आमच्या भावना, स्तब्ध आमच्या भावना, स्तब्ध आमच्या भावना. तर मित्रांनो, आपल्यासमोर मी आताच स्तब्ध आमच्या भावना ही कविता वाचून दाखवली. आपल्याला ती कविता कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कविता आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या कलाकृतीमध्ये, तिथपर्यंत धन्यवाद.